सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 7 भाग 2 आणि ओवी संख्या आहे 51 ते 100. असा नियमन केलेला व प्राणीमात्रांच्या उत्पत्तीस कारण जो काम आहे तो मी आहे असे योग्यांचा बाप श्रीकृष्ण म्हणाला. हे वेगवेगळे किती सांगावे. आता जेवढे म्हणून पदार्थ आहेत तेवढे सर्व माझ्यापासूनच आकाराला आलेले आहेत असे समज. सात्विक, राजस, तामस म्हणून जे पदार्थ आहेत ते सर्व माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत असे जाण. ते माझ्यामध्ये आहेत व पण मी त्यांच्यामध्ये नाही. जे सत्वापासून झालेले पदार्थ किंवा रज तम या गुणांपासून झालेले सर्व ते माझ्या स्वरूपापासून उत्पन्न झाले आहेत असे समज. हे पदार्थ माझ्या ठिकाणी उत्पन्न झाले, परंतु या पदार्थात मी नाही. ज्याप्रमाणे जागृतीपासून स्वप्न उत्पन्न झाले असले तरी स्वप्नातील डोहात जागृती बुडत नाही, म्हणजे स्वप्नात जागृती नाही. अथवा ज्याप्रमाणे भरीव बी म्हणजे गोठलेला रसच असतो, पण त्यापासून अंकुर उत्पन्न होऊन त्याचेच लाकूड बनते. मग त्या लाकडाच्या ठिकाणी बीपणा काही आहे का सांग. त्याप्रमाणे मी जरी विकारलेला दिसलो तरी त्या विकारात मी नाही. आकाशामध्ये ढग उत्पन्न होतात, परंतु त्या ढगात केवळ आकाश नसते किंवा ढगात पाणी असते, परंतु पाण्यात ढग नाहीत. मग त्या पाण्याच्या जोराने उत्पन्न झालेले जे लखलखीत तेज दिसते त्या विजेमध्ये पाणी आहे का सांग. अग्नीपासून धूर तयार होतो, त्या धुरात अग्नी आहे का? त्याप्रमाणे जरी पदार्थ माझ्यापासून झाले तरी मी पदार्थ नाही. या तीन सत्व, रज व तम गुणमय भावांनी त्रिगुणात्मक मायेने मोह पाडलेले हे सर्व जग या गुणाहून वेगळा व विकाररहित अशा मला जाणत नाही. परंतु पाण्यात उत्पन्न झालेले गोंडाळ ज्याप्रमाणे पाण्याला झाकून टाकते किंवा ढगाच्या योगाने आकाश व्यर्थच झाकले जाते. अरे अर्जुना, स्वप्न हे खोटे आहे असे म्हणता येते, पण आपण निद्रेच्या स्वाधीन झाल्यामुळे ते जेव्हा आपल्या अनुभवाला येते त्यावेळी ते आपल्याला आठवण होऊ देते का? हे वरील दृष्टांत राहू द्या. डोळ्याचे पाणी डोळ्यात गोठून त्याचा पडदा डोळ्यावर तयार होतो. तो पडदा डोळ्यांची दृष्टी पाहणेपणा नाहीशी करत नाही का? त्याप्रमाणे त्रिगुणात्मक माया माझीच पडलेली छाया आहे. ती जणू काय पडद्याप्रमाणे माझ्या आड आली आहे, मला तिने झाकले आहे. म्हणून प्राणी मला जाणत नाहीत. ते माझेच आहेत पण मद्रूप होत नाहीत. ज्याप्रमाणे मोती ही पाण्याचीच होतात पण पाण्यात विरघळत नाहीत. जसे मातीचे मडके करावे व ते केल्याबरोबर कच्च्या स्थितीत मातीशी मिळवले तर मातीत मिळून जाते, पण ते मडके भाजले असता ते मातीशी न मिळता खापर रूपाने वेगळे राहते. ही माझी त्रिगुणात्मिक दैवी माया तरून जाण्यास दुस्तर आहे. जे मलाच शरण येतात तेच ही माया तरून जातात.
त्याप्रमाणे सर्व प्राणी मात्र हे खरोखर माझेच अवयव आहेत, पण मायेच्या योगाने ते जीवदशेस आले, म्हणून ते प्राणी माझेच असून मी नाहीत, माझेच असून मला ओळखत नाहीत, कारण मी आणि माझेपणा या भ्रांतीने ते विषयांध झाले आहेत. आता अर्जुना, महत्तत्वादी जी माझी माया ती पार उतरून मद्रूप होणे हे साध्य कसे होईल? जी माया नदी ब्रह्मरूपी पर्वताच्या तुटलेल्या कड्यातून मूळ संकल्परूपी उसळीने निघाल्याबरोबर तिच्यात पंचमहाभूतांचा लहान बुडबुडा आला. जी सृष्टीच्या विस्ताररूपी ओघाने कालाच्या ग्रास करण्याच्या शक्तिरूपाच्या वेगाने वाढून प्रवृत्ती व निवृत्ती या दोन्ही उंच काठांबाहेर वाहते, जी गुणरूपी मेघांचा जोरदार वर्षाव झाल्यामुळे मोहरूपी महापुराने भरून यम नियमरूपी गावे वाहून आणते, जी द्वेषरूपी भोवऱ्याने गच्च भरलेले आहे व मत्सररूपी वळणे जिला पडले आहेत व जिच्यामध्ये तरुण स्त्रिया वगैरे मोठे मासे चमकत आहेत, जिच्यामध्ये प्रपंचरूपी वळणे आहेत व जिला कर्माकर्मरूपी पूर येत आहे आणि सुखदुःखरूपी पुराड जिच्यावर तरत आहे, रतीच्या बेटावर जिच्या कामरूपी लाटा आदळतात व जेथे जीवरूपी फेसाचा समुदाय एकसारखा दिसतो, जिच्यामध्ये अहंकाराच्या मोठ्या धारा आहेत, त्यावर विद्यादी विद्या, धन व कुल तीन मदांच्या उकळ्या येतात व ज्या नदीमध्ये विषयरूपी लाटांचे प्रसार उसळतात, ज्या नदीमध्ये उदयास्तांचे लोंढे जन्म मृत्यूरूप खळगे पडतात व तेथे पंचमहाभूतांपासून झालेले शरीररूपी बुडबुडे तयार होतात व जातात, जिच्यात अविवेक व गोंधळ हेच कोणी मासे ते सात्विक धैर्यरूपी आमिष गिळतात व ज्या नदीमध्ये अज्ञानाचे भोवरे वक्रगतीने फिरतात, जिच्यात भ्रांतीच्या गढूळपणाने आशारूप गाळात प्राणी फसले व रजोगुणाच्या खळबळीने स्वर्ग गाजू लागला, अशा या माया नदीत तमोगुणाची मोठी धार असते. सत्वगुणाचा स्थिरपणा गंभीर असतो. फार काय सांगावे, ही माया नदी तरून जाण्यास फार कठीण आहे. तिच्या पुनर्जन्मरूपी लाटांची उसळी सत्यलोकाचे बुरुजांवर जाऊन आदळते व पुनरावृत्तीच्या आघाताने ब्रह्मांडाचे धोंडे कोसळून पडतात. त्या पाण्याच्या वेगाने अजूनपर्यंत वाहत असलेला जोराचा पूर थांबत नाही. असा हा मायेचा पूर कोण तरून जाईल? या माया नदी संबंधाने एकच आश्चर्य आहे, ते हे की हिच्यातून तरून जाण्याला जो जो म्हणून उपाय करावा तो तो अपायच होतो. तो प्रकार कसा ते ऐक. एक, आपल्याच बुद्धिरूपी बाहूने ही नदी तरून जाण्याकरता जे या नदीत शिरले ते कोठे गेले, त्यांचा पत्ताच नाही. दुसरे, किती एक माया नदीत ज्ञानाच्या डोहामध्ये अभिमानाने गिळाले. किती एकांनी तीन वेदरूपी होडीचा माया नदीतून तरण्याकरता आश्रय घेतला, पण त्याबरोबरच अभिमानाने मोठे धोंडे घेतले, ते मदरूपी माशांच्या तोंडात संबंध गेले.
किती एकांनी तारुण्यरूपी कासपेटा कमरेस बांधला व मग मदनाच्या कासेला लागले, ते विषयरूपी मगरांनी चघळून टाकले. आता म्हातारपणरूपी लाटेमध्ये असणाऱ्या बुद्धिभ्रंशरूपी जाळ्याने ते चोहोबाजूंनी व्यापले जातात आणि शोकरूपी काठावर आपटून क्रोधरूपी भोवऱ्यात गुरफटून ज्या ठिकाणी वर येतील त्या ठिकाणी संकटरूपी गिधाडाकडून टोचले जातात. नंतर ते दुःखरूपी चिखलाने भरले व मग मरणाच्या गाळात फसले. याप्रमाणे ज्यांनी कामाचा आश्रय घेतला ते असे व्यर्थ गेले. कित्येकांनी यज्ञ करणे रूपी पेटी माया नदी तरण्याकरता आपल्या पोटाशी बांधली, ते स्वर्गसुखाच्या कपारीमध्ये अडकून राहिले. कित्येकांनी मोक्षरूपी पलीकडच्या किनाऱ्याला लागावे या आशेने कर्मरूपी बाहूंवर विश्वास ठेवला, परंतु ते विधिनिषेधांच्या वळणावर सापडले. ज्या माया नदीत वैराग्याची होडी प्रवेश करू शकत नाही व त्याचप्रमाणे विवेकरूपी वेळूला ठाव लागत नाही, या उपर अष्टांग योगाने काही तरुणोपाय होतो, पण तो क्वचित होतो. याप्रमाणे जीवाच्या सामर्थ्याने ही नदी उतरून जाणे हे म्हणणे कशासारखे आहे म्हणून म्हणावे. जर पथ्य न करणाराला रोग घालवता येईल किंवा साधूला दुर्जनांची बुद्धी कळेल अथवा एखादा लोभी मनुष्य त्यास ऐश्वर प्राप्त झाले असता त्याचा तो त्याग करेल. चोरांना जर चौकशी करणारे सभासद न्यायाधीश भीतील अथवा माशाला जर गळ गिळता येईल किंवा एखाद्या भित्र्या मनुष्याला पिशाचावर हल्ला करता येईल, हरणाच्या पोराला जर जाळे कुरतडून तोडता आले तरच माया नदीच्या पलीकडच्या काठाला जीव पाहू शकतील. म्हणून हे अर्जुना, ज्याप्रमाणे विषयी पुरुषाला स्त्री जिंकता येत नाही त्याप्रमाणे जीवांना ही माया रूप नदी स्वसामर्थ्याने तरता येणार नाही. अशा स्थितीत जे सर्व भावाने मला भजले ते एकच ही माया नदी सहज तरून गेले व त्यास माया नदीच्या अलीकडच्या काठावरच माया नदीचे जल संपले. ज्यास सद्गुरू हा पुढे तारणारा नावाडी आहे, ज्या साधकांनी आत्मानुभवरूपी कासोटा घट्ट बांधला आहे व ज्यांना आत्मनिवेदनरूपी ताफा होडी हस्तगत झाली आहे, जे अहंभावाचे ओझे टाकून विकल्परूपी वाऱ्याच्या झुळुका चुकवून संसारावरील प्रेमाच्या ओटीचे पाणी तपासून व ज्यांना जीव व परमात्मा यांच्या ऐक्यरूपी उतार असलेल्या पाण्यात ज्ञानरूपी सोपी पायवाट सापडून मग जे पलीकडच्या निवृत्तीरूपी तीराकडे वळले. तर मंडळी, पुढील तिसऱ्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.